त्याच्याबद्दल सांगितलं एकूण प्रमाणपत्र किती वाटप झाले नव्याने आणखीन काही नोंदीमध्ये वाढ झाली का या संदर्भातली काही माहिती दिली का आणि नव्याने काही आश्वासन दिले का चौपन्न लाखापैकी सत्तावन्न नंतर झाल्यात वाशीत गेल्या नंतर चौपन्न लाखात त्यांनी एकूण चाळीस लाख प्रमाणपत्र वितरित केले असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिले ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पटलं की पटण्यासारख्या वंशावळी पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय आहे जाणून आता वंशवळ तर सिद्ध झाली ज्याला प्रमाणपत्र मिळालं त्याची वंशवळ सिद्ध झालेली त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला त्यामुळं तेही करतो बोलले आणि ते शिबिर त्यांनी बंद केले ते सुद्धा सुरू करायला पाहिजे लोकांना त्या तुम्ही सत्तावन्न लाख ज्या नोंदी मिळाल्या येतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या माहितच नाही दुसरा एक मुद्दा आहे छगन भुजबळांना जनतेच पत्र आलंय काल सगळे कालच्या कायद्या संदर्भात एकाच विषयाच्या किती मागण्या आता या उपोषणाच्या काळामध्ये तुम्ही सरकारकडे ठेवणार आहात ज्या पूर्वीच्या आहेत सहा त्या साठीचे साठी त्यांच्याकडे दिले आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा त्याची अधिसूचना रात्रपत्रित काढली ओबीसी आरक्षण ज्या कायद्यानुसार दिले त्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात पिढ्यानं पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोरीके जुळतात गणगोत्रातील लग्नाच्या सोरीके जुळतात त्या राज्या अंतर्गत येणाऱ्या सर्व सोयऱ्यांना नोंद नसली तरी ही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिलेली या व्याख्यास स्वीकारावं ते एक मुद्दा ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीनं पत्र वितरित करणं तिसरा मुद्दा ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता प्रमाणपत्र घेणार आहेत ज्याची नोंद मिळेल त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं तपास करणं ग्रह चौकशी करणं याला खूप किचट प्रक्रिया आहे त्या त्या आधारावर घेणं त्यांच्या परिवारांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिर सगळे बंद आहे तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या पण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिटकि फक्त आठ टक्के ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहितच नाही की नोंद सापडली कुठे हे झाले आपले तीन मुद्दे आपला अंतरवाली सह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याचं इथं त्या आलेल्या सातशे सात मंत्र्यांना उपोषण सोडताना शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मीडिया त्यावेळेस साक्ष्याला बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता त्याची प्रक्रिया झालेली नाही पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट बॉम्बे गवर्नमेंटचे गॅजेट आणि सातारा संस्था म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्याने त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार तेही यांनी आतापर्यंत घेतलेलं नाही नेमकं हे खर्च येत काय आम्हालाच कळत नाही आणि शिंदे समितीचं काम शिंदे समितीचं काम आ, mm. ती सार्के सार्के। हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं होतं ते कधीतरी उठते आणि सापडायला सुरुवात कधीतरी आठ पंधरा दिवस जातून एखाद वेळेस ती समिती कुठेतरी येते बसत माघारी जाते बाकीचे लोक काय काम करतात लोकांच्या नोंदी असून अर्ज केलेल्या असून सुद्धा प्रमाणपत्र दिले जातात आणि आपला सातवा मुद्दा की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नवीन नव्यानं गठी त्यांनी नव्यानं गठीत पण केला अहवाल पण घेतला आता त्याचा कायदा तर पारित केला पाहिजे असे आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या आपण त्यांना परंतु सगळ्या यांचं याच्यात मुख्य भूमिका ही आहे की सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे महाराष्ट्रातल्या अंतरवालीसह सगळ्या केसेस मागे पाहिजे हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे कारण ते स्वीकारले शोपार्याने बॉम्बे गाव गव्हर्नमेंटच्या संरक्षण लावाय सांगा मला अमक सांगा मला भे आम्हाला भिवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं आहे तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या सालेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होत ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण का काही घातपाताचा प्रकार तो तो था था होता असलं तो सारखं भंगार चाळ्या नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला काय घडला होता माहित नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढ त्याचं काढ मला जमत नाही मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावा लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटरवर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटत बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असतं एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालं मला तिथं कळायला पाहिजे होतं ते तरी माझ्या लक्षात आलं तर पोलिस दर्शन करताना गरबड का करायला लागले पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवच क्लिक झालं कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवात लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडं पण ते काय सांगितलं नाही मला काय वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय तर पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गियर गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं ते इतकं स्पीडने आलं खाली ते उतारावर उतार डायरेक्ट असा येत ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगा झाला असं पण ते म्हणून म्हणून नाशिकचे उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाचले त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब त्या पोराला त्याला धरलं तर त्याने कोणाचं जरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं म्हणजे मी मंगेश चिवट्याने सुद्धा सांगितलं हे खरंय का कुठं तपासा त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटक करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकड करू शकत नाहीये परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा त्याने कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो म्हणलाय जुना अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी असू शकतो त्याच काय सांगता नाही घात आम्ही खेटाला लय निभारेत आम्ही डायरेक्ट अंगावर जातो सांगतो की हा घातला असू शकतो मग ते आलो आलोकडून त्या किल्ल्यावर आलो कडून आम्हाला जातानी काही दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते चढत नाही म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेला होत फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला काय गिअर टाकायची गरज नाही इतका डायरेक्ट उतर माणसा सुद्धा चालताना दोघा उतरताना माग ओढून धरायला लागतो आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे धोका नाही मी मरायला भेट नाही सर असं सर काय छत्री व हो मराठी मराठी भेट नसतो ते पोलिसांचं संरक्षण सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे का असं मला वाटतं तीन चार महिन्या पूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात सकाळ संध्याकाळ डॉक्टरच्या गोळ्या असतात तस <laughs> ते काय आला एकच ते मरण ना ते एक जागू जागू ते संरक्षण एक आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्या पैसे तिकडे लोक लुटीत लुटीत झाला त्याला आमच्या पोहोच दिवस सभा संपत्ती ते एक डोक्याचं काम आहे कधी दुसरा मुद्दा तो राहिला तुमच्याकडून